सर्वांना नमस्कार. इश्कवाला लव या स्टोरीचे 124 एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सगळे एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. इंद्रानं शेवटी शोधून काढलंच की आर्याच ती मुलगी आहे जी त्याला गिफ्ट आणि लेटर पाठवून फ्रेंड रिक्वेस्ट पाठवत होती. आणि त्यानं तिला जाब विचारला आणि तिच्याशी फ्रेंडशिप करण्यास नकार दिला. आणि आर्यानं सुद्धा इस पार या उस पार असं म्हणून धडाकेबाजपणे त्याच्या गालावर किस केला आणि तिथून हसून निघून गेली. आणि इंद्रा मात्र शॉक होऊन फक्त ती गेली त्या दिशेने पाहत होता. आणि हे तिने काय केलं आणि का केलं असा प्रश्न त्याला पडला. आणि बाहेर गेलेल्या आर्याला आर्यन म्हणाला, प्रिन्सेस, तुला इंद्र दिसला का? अगं किती वेळ झाला तो सापडतच नाही. आणि आर्या त्याच्या दिशेने बघत म्हणाली, ते बघ तुझा फ्रेंड कसा भूत पाहिल्यासारखा उभा राहिला आहे. आर्यननं आता त्याच्याकडे पाहिलं तर खरंच त्याची अवस्था आता भूत पाहिल्यासारखी झाली होती. आणि आर्यन म्हणाला, इंद्रा, ए इंद्रा, काय झालं? तू असा का झाला आहेस? तरीही इंद्रा तसाच उभा होता. आज ही मिस आर्या थोडी थोडी नाही तर खूप वियर्ड वागली होती. आणि ती अशी का वागते हे त्याला कळत नव्हतं. तिचं नक्की काय सुरू आहे आणि तिच्या मनात काय चालू आहे हे इंद्राला कळतच नव्हतं. आणि तिचं इतक्या लवकर इंद्राविषयीचं मन कसं बदललं आहे हे त्याला कळेना. आणि आर्यननं त्याला हलवून विचारलं की Indra, what's wrong with you? अरे काय झालं? इंद्रा भानावर येऊन आर्या गेली त्या दिशेने बघून म्हणाला, नथिंग, काय नाही आर्या, बट तुझी सिस्टर यार, असं म्हणून त्यानं गाल चोळला. आणि आर्यनला शंका आली की आर्यानं तर त्याच्याशी भांडण केलं नसेल ना? आणि तो म्हणाला, इंद्रा, तू गालावर हात का ठेवला आहेस? आरुने तुला कानाखाली मारली की काय? थांब, तिला आता दाखवतोच तिची ही हिंमत, आता तिची काही खैर नाही, असं म्हणून तो चिडला आणि आर्याकडे निघाला. इतक्यात इंद्रानं त्याच्या हाताला पकडलं आणि मला, नो नो आर्या लिसन, असं काहीच नाही झालं. इंद्रा म्हणाला, मग तू गालावर का हात ठेवला आहेस? आणि इंद्रा गप्प बसला आणि म्हणाला, अरे काही नाही, ते असंच. आणि आर्यन म्हणाला, पण काय म्हणत काय होती ती? आणि इंद्रानं त्याला काहीच न सांगण्याचा निर्णय घेतला आणि म्हणाला, आर्या सोड ना ते, चल बाहेर जाऊया, असं तो म्हणाला. पण बाहेर जाऊन आर्याकडे बघण्याची त्याची हिंमत होत नव्हती आणि तो तिच्यापासून नजर चोरत होता आणि ती मात्र सतत त्याच्याकडे बघत होती. आता आर्यन शेजारी येऊन इंद्रा सोफ्यावर बसला. सगळ्यांची मैफिल जमली होती. इंद्रानं आर्यनच्या खांद्यावर हात ठेवला होता आणि आर्या लगेच उठून तिथं आली आणि कुणाला काहीच कळू न देता, ए दादा, मी काय म्हणते, माझा एक ना प्रॉब्लेम आहे, तो सॉल्व्ह कर ना, असं म्हणून आर्यनच्या त्याच खांद्यावर तिनं हात ठेवला जिथं इंद्राचा हात होता. तसा इंद्रा पुन्हा शॉक होऊन तिच्याकडे बघू लागला आणि आर्यनच्या पाठीमागून तिनं त्याच्याकडे पाहिलं आणि पुन्हा डोळा मारला. तसा इंद्रा फार दचकला आणि हिच्या मनात नक्की काय आहे हे त्याला कळतच नव्हतं. तो पटकन उठला आणि म्हणाला, आर्या मी निघतो आता, असं म्हणून तो निघाला. आणि तन्वी म्हणाली, अरे इंद्रा अजून लंच व्हायचं आहे आणि आत्ताच तू कुठं निघाला? इंद्रा म्हणाला, नको मॅम, मी घरी जाऊन लंच करतो. अर्जुन म्हणाला, इंद्रा इतकी काय घाई करतोस, थांब ना. तनू उठ बरं, चल आवर लवकर, त्याला घाई आहे ना. आणि तन्वी म्हणाली, मग आपण सगळेच आता लंच करूया. तरीही इंद्रा म्हणाला, नको ना प्लीज, मला आईचा फोन आला होता, तिनंही लंच बनवला आहे. तशी आता आर्या पुढे आली आणि म्हणाली, इंद्रा घरी जाऊन काय करशील, इथे लंच तयार आहे ना, थांब मी तुला लंच देते, असं म्हणून ती प्लेट घ्यायला गेली. आणि इंद्रा दचकून ओरडून म्हणाला, नको नको, तू नको देऊ. तसं सगळ्यांनी त्याच्याकडे थोडं चकितच होऊन पाहिलं. आणि मधू म्हणाली, अरे इंद्रा इतकं दचकायला काय झालं, ती फक्त प्लेट वाढते असं म्हणाली आहे ना. आणि इंद्रा म्हणाला, परी तू दे ना मला वाढून, ती नको. आणि आर्या थोडी चिडली आणि म्हणाली, का मी का नको, आणि तिने दिलेलं का चालतं तुला? आणि इंद्रा थोडा वैतागला, पण या नादान मुलीनं आता सगळ्यासमोरच विषय काढला आणि परीचा रागराग करायला लागली. आणि परी म्हणाली, आर्या कमॉन, अगं असं काय करतेस, तो माझा फ्रेंड आहे. आणि आर्या तिला भांडूनच म्हणाली, परी तू मध्ये मध्ये बोलू नकोस प्लीज, मी याच्याशी बोलते ना. आणि तिचा भांडणाचा मूड बघून आर्यन म्हणाला, ए आरू तुला काय झालंय ग, शांत बस ना, तू परीशी असं का बोलतेस? आणि आर्या म्हणाली, दादा मग तू तुझ्या बेस्ट फ्रेंडला सांग की तोंड बंद ठेव, मी इंद्राशी बोलते ना, मग ती का मध्ये मध्ये करते? आणि तिचं ते रूढ बोलणं ऐकून अर्जुन आवाज वाढवून म्हणाला, प्रिन्सेस बिहेव your self, ती गेस्ट आहे आपली. इतक्यात तन्वी म्हणाली, अर्जुन तू थांब. आणि तन्वी आर्या समोर येऊन म्हणाली, आरू तू पुन्हा चुकीचं बोलत आहेस, तुझा प्रॉब्लेम काय आहे? आता जर काही बोलशील तर याद राख, तुला इथं थांबायचं नसेल तर चालती हो इथून. आणि हे ऐकून आर्या नाराज झाली. इंद्राकडे तिनं फार रागात पाहिलं आणि इंद्रानं त्याची नजर फिरवली आणि दुसरीकडे वळवली आणि आर्या हाताच्या मुठी आवळून तडक तिच्या रूममध्ये निघून गेली. आता इंद्रा तर तिच्याकडे बघूनच थक्क झाला. ती तर आता त्याच्या परमिशन शिवाय त्याच्यावर हक्क दाखवायला लागली होती.
आता स्वीटी म्हणाली, आतू तुम्ही लंच सुरू करा सगळ्यांनी, मी आरूला समजावून सांगते. आणि आर्यन म्हणाला, स्वीटी तू राहू दे, मी तिला म्हणवतो. तन्वी म्हणाली, नाही, कोणीच तिला म्हणवायला जायची गरज नाही. तिच्या अशा हट्टी वागण्यानं आणि अर्जुनच्या लाड करण्यानं तर ती खूप शेफारली आहे. आणि अर्जुन म्हणाला, तनू आता मी तिचे लाड नाही ना करत. आणि तन्वी म्हणाली, पण आधी लाड केले त्याचं काय? त्याचंच हे परिणाम आहेत. प्रिन्सेस प्रिन्सेस म्हणून तिला डोक्यावर बसवून ठेवलीस आणि आता ती ऐकत नाही. अर्जुन हसून तिला मिठी मारत म्हणाला, जानेमन आता ती आहे माझी प्रिन्सेस तर तिला प्रिन्सेस म्हणणारच ना, का तुला प्रिन्सेस म्हणू? पण बेबी तू तर माझी क्वीन आहेस, राईट? आणि मी तुझा बादशाह आणि एकुलती एक प्रिन्सेस आहे ना ती आपली. आणि तू फक्त मला दोष देऊ नकोस, इथे अतुल आहे, कुणाल आहे, विवेक बन्सलसुद्धा आहेत, तू त्या सगळ्यांना विचार. बेटी पापा की राणी होती है और जिगर का तुकडा. मग मी एकट्याने लाड केले असं होत नाही. आणि अतुल म्हणाला, yes Arjun sir, you are right, बेटी तो होती ही है पापा की परिया. आणि तन्वी म्हणाली, ते ठीक आहे, पण अतिलाड काय कामाचे आहेत अतुल, तूच सांग. आणि कुणाल म्हणाला, तन्वी हे तू आत्ता बोलतेस, पण जेव्हा मुलगी सासरी जाईल ना तेव्हा तुझ्या लक्षात येईल मुलीची किंमत. मला विचार ना, माझी स्वीटी आता सासरी जाणार म्हणून मला एक एक दिवस काढणं खूप जिकिरीचं जात आहे. आणि जसजसा तिच्या लग्नाचा दिवस जवळ येईल तसतसं मला खूपच अस्वस्थ वाटतं. आणि अर्जुन म्हणाला, तुला का अस्वस्थ वाटतंय रे? मला तर खूप मस्त वाटतं, कारण माझी दुसरी मुलगीसुद्धा माझ्या घरी येणार आहे. असं म्हणून अर्जुन स्वीटीला जवळ बोलवली. स्वीटीसुद्धा लगेच अर्जुनच्या कुशीत शिरली आणि तिनं आर्यनकडे खटाळ नजरेनं पाहिलं. आर्यनने लगेच संधी साधून तिला डोळासुद्धा मारला. आणि कुणाल म्हणाला, काश काश मला सुद्धा मुलगा असता तर किती बरं झालं असतं. मग अर्जुन मी सुद्धा तुझ्या प्रिन्सेसला अशीच उचलून नेली असती माझ्या घरी. आणि अतुल हसून म्हणाला, कुणाल क्या चल रहा है तुम्हारे मन में? आणि अर्जुन हसून म्हणाला, अतुल कुणालला बुढ़ापे में जवानी का एहसास हो रहा है. आणि कुणाल आता तू चान्स घेण्याचा विचार करतोस की काय? तशी रिया लाजली आणि म्हणाली, दादा काहीही काय बोलतोस रे तू, गप्प बस बरं. आणि कुणाल म्हणाला, ओके, पण आता या निमित्तानं आपण सगळे जमलेच आहोत तर मी सांगतो की वेडिंग फंक्शन मी करणार आहे, त्यामुळे अर्जुन तू काहीही बोलणार नाहीस, कळलं? आणि अर्जुन म्हणाला, ओके बाबा, मी काहीही बोलणार नाही, तुला हवं तसं लग्न तू करून दे. पण आता तनू पटकन लंच घे ना, इंद्राला जायला उशीर होतोय.
आणि तन्वी म्हणाली, हो. आता इंद्रा काहीच बोलू शकला नाही, कारण अर्जुननं त्याच्या हाताला पकडलं आणि त्याच्या शेजारी बसवूनच लंच करायला लावला. आणि आर्यासुद्धा इथून गेली होती, त्यामुळे इंद्राला जरा सुटल्यासारखं वाटलं होतं. नाहीतर माय गॉड, ही मुलगी तर सरळ सरळ अंगावर येत होती. आणि लंच करता करता इंद्रा विचार करत होता की ही जरा विचित्र स्वभावाचीच आहे, राग राग करायला लागली तरी काही अगदी अल्लड मुलीसारखी भांडण करत असते. आणि आज तर असं काही वागली ते सुद्धा खुलेआम. पण आता तिच्याशी जास्त कॉन्टॅक्ट ठेवायलाच नको आणि घरीसुद्धा जास्त यायचं नाही हिच्या, असं त्यानं ठरवलं. पुन्हा काही झालं तर ती पुन्हा खोटं बोलायला कमी करायची नाही. आणि आता तो गुपचूप खाऊ लागला. मग सगळ्यांनीच लंच केला आणि आपल्या आपल्या घरी गेले. पण अजूनही आर्यानं लंच केला नव्हता. ती अजूनही चिडलेलीच होती. तिला इंद्राचा फार राग आला होता, तिच्या देखत त्यानं परीला इम्पॉर्टन्स दिला म्हणून. ती तिच्या रूममध्ये त्याच्यावर चिडून धुमसत होती आणि म्हणत होती की माझ्या हातून त्याला मी वाढलेली प्लेट चालत नाही का, त्या परीची कशी चालते? आता तिला चांगलीच गंमत दाखवते आणि कशी ती परी आमच्या मध्ये मध्ये करते तेच बघते. मिस्टर इंद्रा, तेव्हा तू माझा अपमान केलास ना आणि सतत माझा अपमान करत असतोस ना, पण याची किंमत तुला चुकवावी लागेल म्हणजे लागेल, असं म्हणून तिने आता पुन्हा इंद्राला गिफ्ट आणि लेटर पाठवून सतवायला सुरुवात केली. इतक्यात तिथे आर्यन आला आणि तिनं ते सगळं पटकन लपवून ठेवलं. आणि आर्यन म्हणाला, प्रिन्सेस तू लंच केलास का? आणि ती म्हणाली, मला नाही करायचं लंच, माझी अजिबात इच्छा नाही. आर्यन म्हणाला, अगं पण तुला झालंय काय, किती छोट्या छोट्या गोष्टीवरून तू चिडतेस. आर्या म्हणाली, ती तुझी बेस्ट फ्रेंड परी आणि तुझा बेस्ट फ्रेंड इंद्रा दोघेही माझ्या डोक्यात गेलेले आहेत. आता मी त्याची माफी मागितली आहे ना, मॉमला सुद्धा मी खरं खरं सांगितलं, मॉमनं मला त्याची शिक्षासुद्धा दिली आहे, मग त्याला काय माझ्याशी प्रॉब्लेम आहे? असं आर्या आता तन तन करून आर्यनला विचारत होती आणि शिरा ताणून ताणून त्याच्याशी भांडत होती. आणि आर्यन तिचा तो अवतार बघून म्हणाला, आधी तू मला सांग की तुझा काय प्रॉब्लेम आहे आणि मी काय करायचं हेही सांग, म्हणजे मी तुझी हेल्प करेन. आणि आर्या म्हणाली, तुझ्या फ्रेंडला सांग माझ्याशी व्यवस्थित बोलायला आणि माझ्याशी फ्रेंडशिप करायला. आणि आर्यन म्हणाला, ओके, मी तुम्हा दोघांची भेट घालून देईन आणि दोघांमध्ये मांडवली करीन, पण प्रिन्सेस आधी तू मला नक्की सांग की तू पुन्हा त्याचा अपमान वगैरे करणार नाहीस ना?
आर्यानं आता थोडा विचार केला आणि मग म्हणाली, नाही, मी तसं काहीच करणार नाही. तू फक्त त्याला माझ्याशी बोलायला सांग, जसा तो सगळ्यांशी बोलतो नॉर्मली तसं, बाकी सगळं माझं मी बघून घेईन. आणि आर्यन म्हणाला, प्रिन्सेस, तुझ्या मनात नक्की आहे तरी काय, मला सांगशील की नाही? आणि आर्या म्हणाली, ते मी त्यालाच सांगणार, तुला नाही सांगणार. तू फक्त त्याला माझ्याशी फ्रेंडशिप करायला सांग, असं म्हणाली. आणि आर्यनला चक्क तिनं रूमच्या बाहेर उभं केलं आणि दरवाजा लावला आणि पुन्हा लेटर लिहित बसली. आर्यन तर आता थक्कच झाला तिचं विचित्र वागणं पाहून. आता आर्या आउट ऑफ कंट्रोल वागत चालली आहे असं त्याला वाटायला लागलं होतं. पुन्हा तिनं जर इंद्राचा मजाक केला किंवा त्याला हर्ट केलं तर इंद्रा तिला सोडणार नाही म्हणजे नाही. एकदा त्यानं आर्यनकडे, अर्जुन आणि तन्वीकडे बघून तिला माफ केलं होतं, तो तिच्या नादी लागत नव्हता. पण पुन्हा जर तिनं असं काही केलं तर तो तिची पक्की झिरवणार होता. हे आर्यनला आता पक्कं माहीत होतं. पण आता ती म्हणते तशी त्या दोघांची फ्रेंडशिप तरी करून द्यावी असं त्याला वाटलं. आणि आता आर्यनने खूप सगळे लेटर लिहिले आर्यानं इंद्रासाठी आणि ते सगळे लेटर आणखीन भरपूर गिफ्ट त्याच्या घरी एकदमच पाठवून दिले. आणि ते सगळे लेटर गिफ्ट बघून इंद्रा फार थक्क झाला आणि या मुलीला कशी आवरायची हे त्याला कळेना. आता त्यानं प्रत्येक तिची चिठ्ठी उघडून वाचली आणि आता तर तिने फ्रेंडशिपच्या पुढची स्टेप घेतली होती. तिने त्या चिठ्ठीत लिहिलं होतं, Indra, I like you, do you like me? म्हणजे आता ती इंद्राला पसंत करत होती हे तिनं स्पष्ट त्याला सांगितलं होतं. इंद्रानं ते सगळं पुन्हा बंद केलं आणि कपाटात ठेवून दिलं. त्याला तर ती अजूनही नादान बच्ची वाटत होती, कारण ती मुलगी मॅच्युअर असते, ती असं वागतच नाही. जी मुलगी मॅच्युअर असते ती खूप विचार करून वागत असते असं त्याला वाटलं. आता इंद्रा तिच्या कोणत्याच लेटरला जास्त रिस्पॉन्सच देत नव्हता. जास्त म्हणण्यापेक्षा कसलाच रिस्पॉन्स देत नव्हता. तो तिला सरळ सरळ दुर्लक्ष करायचा. आता ती खूप थकली त्याला चिठ्ठ्या पाठवून पाठवून. आता तिने त्याला फोनवर मेसेजसुद्धा पाठवायला सुरुवात केली, I like यूचे, आणि पुन्हा माझ्याशी फ्रेंडशिप कर म्हणून त्याला मेसेजद्वारे विनवत होती. पण त्यानं त्याचाही रिस्पॉन्स दिला नाही. आता ती त्याला फोन करत होती. त्यानं एकदा फोन घेतला आणि तो तिला चिडून म्हणाला, मिस आर्या प्लीज, हे असं करून काहीच होणार नाही. मी आधीच तुला सांगितलं आहे की मी तुला पसंत करत नाही, त्यामुळे तू तुझं हे फालतू बालिश प्रयत्न सोडून दे. हा तुझा केवळ मूर्खपणा आहे, बचपणा आहे. आणि आर्या चिडून म्हणाली, नाही, मी आता मोठी झाली आहे, मी लहान नाही. इंद्रा, मी जेन्युनली आणि सिरियसली तुला फ्रेंडशिपसाठी रिक्वेस्ट करते. आता मी मोठी झाली आहे इंद्रा. आणि इंद्रा म्हणाला, असं तुला वाटतं, पण तुझ्या सगळ्या हरकती तर लहान मुलीसारख्या आहेत आणि मला ते आवडत नाही. आणि आता आर्या चिडून म्हणाली, मग कोण पसंत आहे तुला? ती परी पसंत आहे का? आणि ते ऐकलं तसं इंद्रा पुन्हा खूप चिडला.
आणि म्हणाला, हेच हेच मला तुझं आवडत नाही. तू सतत स्वतःला परीसोबत कम्पेअर का करतेस? जशी लहान मुलं करतात तसंच करतेस तू, समजलं? आणि तू अजूनही लहान आहेस, नादान बच्ची आहेस, जे एखाद्या खेळण्यासाठी हट्ट करते तसा माझ्या फ्रेंडशिपसाठी तू हट्ट करतेस आणि मला तुझ्याशी फ्रेंडशिप करण्यात काडीचाही इंटरेस्ट नाही, असं म्हणून त्यानं फोन ठेवून दिला आणि आता तिचा फोन नंबरच ब्लॉक करून टाकला त्यानं. आणि आर्या तर आता आणखीन चिडली. तिला काय करावं तेच कळेना. रागातच तिचा फोन आपटला. बेडवरच्या बेडशीट, ब्लँकेट, सगळ्या उशा सुद्धा विस्कटून टाकल्या आणि म्हणाली, मी लहान नाही, मी मोठी झाली आहे. आणि ती तशीच रागारागात ऑफिसला सुद्धा गेली. पण नेमका इंद्रा आणि अर्जुन बाहेर गेले होते मीटिंगसाठी. आता इंद्रा तिला भेटत नव्हता. तिच्या पत्रांना, तिच्या मेसेजला, तिच्या फोनला तो रिप्लाय देत नव्हता. आणि आर्याकडे तर बिलकुल वेळ नव्हता. तिला त्याच्याकडून नेमकं काय हवं होतं हे तिलाच कळत नव्हतं आणि हे फक्त तिला आणि त्यालाच माहीत होतं. बाकी कोणाला अजून याची भनक नव्हती लागली की त्या दोघात काय सुरू आहे. आणि पुन्हा दुसऱ्या दिवशी सकाळी उठल्या उठल्या एक नोकर इंद्राकडे पळतच आला आणि म्हणाला, सर बाहेर चला ना. आणि आता इंद्राने डोळे चोळले आणि म्हणाला, what happen? इतकी काय आग लागली आहे जो इतका पळत आलास? नोकर म्हणाला, सर तुम्हाला बाहेर मोठ्या साहेबांनी बोलवलेलं आहे, मॅडमसुद्धा तिथेच आहेत. इंद्रा झटकन ब्लँकेट बाजूला सरकवून उठला आणि म्हणाला, आई बाबा आत्ता बाहेर काय करतात यावेळी? आणि नोकर गप्प बसला. आता इंद्राने त्याला जास्त काही विचाराच्या फंदात न पडता स्वतःच खाली पायऱ्या उतरून पळतच गेला. बंगल्यासमोरचं लॉन ओलांडून तो गेटवर गेला आणि बघितलं तर त्याची आई आणि त्याचे बाबा एका बोर्डकडे बघून चर्चा करत होते. इंद्रानं सुद्धा आता तो बोर्ड पाहिला. त्याला जबरदस्त शॉक बसला, कारण त्या बोर्डमध्ये आर्यानं सरळ सरळ त्याला धमकी लिहूनच ठेवलं होतं की जर तू माझ्याशी फ्रेंडशिप केली नाहीस तर मी तुझ्याच गाडीखाली जीव देणार. पण आता त्याच्याखाली नाव नाही, गाव नाही, पत्ता नाही, काहीही लिहिलं नव्हतं. पण हे सगळं कोणी लिहिलं हे इंद्राला कळलं आणि त्याच्या आई वडिलांनी त्याच्याकडे संशयानं बघितलं. आणि इंद्रा गेला रागात तसा त्यानं टरकन तो बोर्ड फाडून टाकला. What nonsense silly girl असं म्हणून त्यानं तो बोर्ड पायाखाली तुडवला. त्याचे बाबा म्हणजेच माधवराव म्हणाले, इंद्रा हे काय आहे? कोण आहे ही मुलगी? आम्हाला काही सांगशील की नाही?
आणि इंद्रा म्हणाला, बाबा तुम्ही तिच्याकडे जास्त लक्ष देऊ नका, ती खूप बावळट आहे. आई म्हणाली, जितू अरे पण ती तुझ्या गाडीखाली येऊन जीव देईन म्हणते, मग बघायला नको का ती अशी का करते? तू तिला काही म्हणालास का? जितू हे बघ, जे असेल ते आम्हाला खरं खरं सांग, तुला ती आवडते का? इंद्रा म्हणाला, आई प्लीज तू तरी माझ्यावर विश्वास ठेव, अगं असं काहीच नाही, तीच माझ्या मागे लागली आहे फ्रेंडशिपसाठी आणि मला ती आवडत नाही. आणि मला सांग, अशा मूर्खासारख्या हरकती करणाऱ्या मुलीसोबत मी कसा फ्रेंडशिप करू? आई म्हणाली, जितू ती इतकी तुझ्या मागे लागली तर ती काय म्हणते एकदा तरी बघ, तिला भेट तू. आणि इंद्रा तसा पुन्हा हादरला आणि म्हणाला, तिला भेटायला नको, कारण आता ती सरळ बोलतच नाही, सरळ सरळ किस करायला येते, मॅड कुठली. आणि तो आईला म्हणाला, आई तू नको ना तिचा विचार करू, ती जास्त इम्पॉर्टंट नाही माझ्यासाठी. असं म्हणून तो पळतच पुन्हा वर गेला, ऑफिसला जाण्यासाठी तयारी करू लागला. आणि आता पुन्हा त्याच्या ऑफिसच्या रस्त्यावर अचानक आर्या त्याच्या गाडीला आडवी आली आणि इंद्रानं करकचून ब्रेक दाबला आणि तो खूप घाबरला. आणि आता आर्या त्याच्याकडे खूप रागात बघत होती आणि इंद्रा सुद्धा तिच्या डोळ्यात डोळे घालून डॅशिंग लुक देऊन तिच्याकडे बघत होता.